कमी खर्चात आणि काही सेकंदात पाणी गरम करण्यासाठी रॉनिक इंस्टंट वॉटर हिटिंग सिस्टीम उपयुक्त ठरते आहे विजेशिवाय पाणी शुद्ध करणारा रॉनिकचा वॉटर ही ग्राहकांच्या पसंतीला उतरला आहे स्वातंत्र्य दिनानिमित्त वॉटर प्युरिफायरवर खास पन्नास सवलत देण्यात येणार आहे कोल्हापुरातील पेठेतील साई मंदिरा शेजारील साक्षी मेडिकल समोर, शाहू बँकेजवळ तर गडिंगलज आजरा रोडवरील पट्टणशेट्टी हॉस्पिटल शेजारी तसंच सांगली एस टी स्टँडसमोरील इंदिरा महादेव कॉम्प्लेक्समधील दालनाथ रॉनिकची उत्पादनं उपलब्ध आहेत सकाळच्या वेळी गरम पाण्याना आंघोळ करण्यासाठी गॅस आणि चुलीवर पाणी तापवणं हे तसं त्रासाचं अधिक वेळ घेणार आणि खर्चिक आहे पण हेच गरम पाणी आपल्याला रॉनिक इन्स्टंट वॉटर हिटिंग सिस्टीम्ळे अवघ्या काही सेकंदात मिळतं या सिस्टीम्ळे ग्राहकांवर आर्थिक बोजा फारसा पडत नाही शिवाय कुटुंबियांची सुरक्षितता जपली जाते विजेच्या केवळ एका युनिटमध्ये सत्तर ते शंभर लिटर पाणी मिळतं त्याची फायबर बॉडी हिटप्रूफ असून शॉक बसणं किंवा गंज लागणं असे प्रकार होत नाहीत नळ किंवा बोर अशा कोणत्याही प्रकारचं पाणी या सिस्टीमला चालतं किचन बाथरूम मध्ये ही सिस्टीम सहज वापरता येते त्याला प्लंबिंग किंवा फिटिंगचा कोणताही त्रास नाही स्वातंत्र्य दिनानिमित्त उपकरणांवर विशेष सवलत जाहीर करण्यात आली आहे तीन हजार सातशे नव्वद रुपयांचा सा वॉटर हीटर फक्त दोन हजार सातशे नव्वद रुपयात उपलब्ध होणार आहे तर तीन हजार दोनशे नव्वदचा चा वॉटर हीटर दोन हजार दोनशे नव्वदला ला उपलब्ध आहे त्यासोबत दोनशे नव्याण्णव रुपयांच्या ॲक्सेसरीज मोफत मिळणार आहेत तसंच विजेशिवाय पाणी शुद्ध करणार रॉनिक वॉटर प्युरिफायर ग्राहकांच्या वॉटर प्युरिफायर एक हजार एकशे पन्नास रुपयांमध्ये उपलब्ध असून त्यावरील एक्सेसरीज मोफत देण्यात आली सहा हजार रुपयांचा वॉटर प्युरिफायर फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव मिळणार आहे नऊ हजार रुपयांचा रॉनिक आठ स्टेज वॉटर प्युरिफायर चार हजार नऊशे नव्याण्णव आणि बारा हजार रुपयांचा चौदा स्टेज अल्कलाईन वॉटर प्युरिफायर पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये उपलब्ध होणार आहे कोणत्याही वॉटर प्युरिफायर खरेदीवर एक हजार एकशे नव्याण्णव रुपये किमतीच्या ॲक्सेसरीज मोफत मिळणार आहेत त्यासाठी बजाज फायनान्सचं सा अर्थसहाय्य उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे रॉनिक वॉटर हिटिंग सिस्टीम आणि वॉटर प्युरिफायर खरेदीसाठी कोल्हापुरातील ग्राहकांनी मंगळवार पेठेतील साई मंदिर शेजारील साक्षी मेडिकल समोर शाहू बँक रोडवर तर गडिंगलज आजरा रोडवरील पट्टणशेटी हॉस्पिटल शेजारी आणि सांगली इथल्या एसटी स्टँडजवळील इंदिरा महादेव कॉम्प्लेक्समधील रॉनिक अप्लायन्सेसच्या दालनाला ग्राहकांनी भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे